बेळगावच्या इंटिग्रेटेड सोशल वेलफेअर सोसायटीतर्फे गोवा इथं राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. त्यामध्ये राधानगरी तालुक्यातील कौलव गावच्या Kolhapur जिल्हा दूध संस्था कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष केरबा दत्तात्रय पाटील यांना आदर्श सहकाररत्न गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. गोवा इथं राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा झाला. Goa integrated social welfare society आणि बेळगावच्या नॅशनल रुरल डेव्हलप फाउंडेशनच्या वतीनं हा पुरस्कार सोहळा झाला. त्यामध्ये राधानगरी तालुक्यातील कौलवचे रहिवासी आणि Kolhapur जिल्हा दूध संस्था कर्मचारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय पाटील यांना आदर्श राष्ट्रीय सहकार रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. विशेष प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, चंदनाचा हार आणि माजी केंद्रीय मंत्री वीरप्पा मोईली यांच्याकडून अभिनंदन पत्र देण्यात आलं. कौलवसह तालुक्यातील विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसमवेत गोवा इथं पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला. या कार्यक्रमासाठी बेळगावचे खासदार अमरसिंह पाटील, माजी केंद्रीय मंत्री श्रीमती रत्नमाला सावनूर, गोव्याचे खासदार असीम शेख, Kolhapur चे माजी महापौर राजू शिंगाडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. पाटील यांना पुरस्कार मिळाल्यानं त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. राधानगरी तालुका काँग्रेसचे समन्वयक सुशील पाटील कौलवकर, भोगावती सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिव चरापले, भोगावतीचे संचालक धैर्यशील पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी पाटील यांचं अभिनंदन केलं.